पुसद तालुक्यातील gopwadi येथील स्वस्त धान्य दुकानदाराचा दबंग कारभार, एका वयोवृद्ध महिलेस मारहाण. पुसद तालुक्यातील gopwadi येथील संतोषी माता महिला बचत गट दुकान क्रमांक 55 स्वस्त धान्य दुकानदाराकडून मनमानी कारभार सुरू असल्यानं कार्डधारक नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. अध्यक्ष सौ मंदा मेंढे हे मनमानी करत असून नागरिकांना वेळेवर माल न वाटणे, मालाची ऑनलाईन पावती न देणे, अपशब्द भाषेत बोलणे, परंतु दोघीच मायलेकी कारभार करत असून बाकी गटातील महिलांना विश्वासात घेत नाही. गटाची शासनाकडे कोणताही ऑनलाईन नोंद केलेला नाही, परंतु अन्न पुरवठा विभाग माल देतो कसा असा प्रश्न उपस्थित झालाय. gopwadi येथील गावकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन स्वस्त धान्य दुकानदाराचा परवाना रद्द करण्याची मागणी केली आहे. संतोषी माता महिला बचत गटावर काय कारवाई होते ते संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
आपल्यासोबत आहेत gopwadi येथील बचत गटाची सचिव. त्यांनी बऱ्याच वेळा तक्रारी दिल्या, परंतु त्यांची कोणतीही कारवाई झाली नाही. आता ते सहज चौकशीसाठी आले होते आणि त्यांना मारहाण झाली. आपण त्यांच्या तोंडून सांगत आहे तुमचं नाव?
मला संभाजी भिसे.
काय झाला आजचा प्रकार?
आणि साहेब तर आले होते चौकशीला, साहेबापर्यंत मला भेटू दिलं नाही. इकडल्या इकडेच अध्यक्षबाईनं मारलं.
तुमची मागच्या वेळेस सही घेतली होती?
खोटी सही घेतली मी, यांना राजीनामा देताच खोटी सही घेतली.
शिवा दिल्या की तू अशी तशी, त्या बाया शिवा द्यायली आणि ते शिवा द्यायली.
हम दिला
दिला नाही. मी राशन कार्ड घेऊन आलो ना, तुम्ही आणि बघा कार्ड घेऊन
बरं, तुम्हाला राशन दुकानदार ही पावती देते का?
नाही, पावती कवत नाही.
आतापर्यंत एकही पावती नाही.
नाही आम्हाला पावती दिलीच नाही आणि दाखवली.
बरं, माल महिन्याला वाटते का?
माझाही महिन्याला वाटत.
करायला 5,000 मागते कवाय दोनदा गेलो मी, 5-5 हजार मागायला. तर पोराचं नाही, मुलाचं कुपन करायसाठी गेलतो.
तुमचं कुपन नाही का तुमच्या? माल वाटते का तुमच्या इथं?
मला देत नाही, पोराचं नाव येत नाही, एकाचं नावच नाही म्हणते तुमच्या पोराचं, पावती भेटत नाही.
पावती भेटते का? पावती
तुमच्या पोराचं नावच नाही म्हणते कवा.
नाव प्रेम सखाराम मेंढे. आमच्या येथील स्वस्त धान्याच्या दुकानाची तक्रार फार गंभीर आहे. बऱ्याच दिवसापासून खूप लोक अडचणीमध्ये आहे, लोकांना खूप त्रास होत आहे. त्याबद्दल आमच्या येथील स्वस्त धान्य दुकान फक्त 2 ते 3 दिवसच वाटप होते, त्यामध्ये बी एक दिवस थंब घेते आणि 15 दिवसांनी वाटप करते. आणि त्या 2-3 दिवसात जर दिलं नसेल तर गिरायकाला शिवीगाळ करून वापस पाठवते. आतापर्यंत तुम्ही झोपले होते का, अशा प्रकारच्या अनेक शिवीगाळ करते. दोघंही त्या बचत गटाचे अध्यक्ष आणि त्यांचे पती हे खूप लोकांना त्रास देत आहे. यामुळं आमच्या सर्व गावकरी मंडळीच्या वतीने एक साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की त्यांचं जे परवाना आहे लवकरात लवकर रद्द करण्यात यावा, अन्यथा आम्ही उपोषणाला बसू किंवा जे लोकशाहीने काय आम्हाला करता येते ते आम्ही करू. साहेबांनी त्वरित त्यांचं परवाना रद्द करावा हीच आमची मागणी आहे.
बघा, आधी सचिव यांची कोणतीही सही केली नाही, परंतु अध्यक्षांनी परस्पर सही घेतली.
जरा निघायचं काम नाही.
आता हे 100-200 महिला पुरुष गोपवाडीच्या इथे आलेले आहे. यांच्यावर न्याय जर नाही मिळाला तर यांचे आमरण उपोषण बसणार आहेत. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर.